बेळगाव येथून खासगी चारचाकी गाडीतून सावंतवाडीच्या दिशेने गोमांसाची वाहतूक करणाऱ्या गाडीचा थरारक पाठलाग करत ही वाहतूक हिंदू संघटनांच्या कार्यकर्त्यांनी रोखली. बेळगाव वेंगुर्ले मार्गावर माडखोल येथे सकाळी 7:30 वाजताच्या सुमारास हा प्रकार घडला. स्विफ्ट गाडीतून हे गोमांस सावंतवाडीत आणले जात होते. गाडी चालक मोह सरफराज भाऊद्दीन ख्वाजा, वय 45, राहणार बाहेरचा वाडा सावंतवाडी, याला गोरक्षकांनी थांबवत त्याला पोलिसांच्या ताब्यात दिले आहे.
बेळगाव येथून सावंतवाडीच्या दिशेनं गोमांसाची अवैध वाहतूक होत असल्याची माहिती हिंदू संघटनांना प्राप्त झाली होती. त्यानंतर आज पहाटेपासून Bajrangdal, विश्व हिंदू परिषद, गोरक्षक सिंधुदुर्ग आणि हिंदू जागरण मंच या संघटनांचे कार्यकर्ते वेंगुर्ले बेळगाव रस्त्यावर थांबले होते. यावेळी एक संशयास्पद स्विफ्ट गाडी माडखोल येथे येत असताना निदर्शनास आली. त्याला थांबवलं असता सुरुवातीला त्यानं उलटसुलट उत्तरं दिली. मात्र त्यानंतर गाडीची तपासणी केली असता त्यात गोमांस आढळून आलं. यानंतर पोलिसांना पाचारण करून त्याला ताब्यात देण्यात आलं. यावेळी पोलिसांसमोर गयावया करत हे गोमांस असून गेली कित्येक वर्ष आपण हा व्यवसाय करत असल्याची कबुली त्यानं दिली. तसंच या प्रकाराबाबत जाहीर माफी मागत आपण यापुढे असा व्यवसाय करणार नाही असंही त्यांनी सांगितलं.
कधीपासून करतोय? कधीपासून करतोय?
झाले खूप वर्ष झाले.
कधीपासून? वर्ष म्हणजे किती वर्ष?
लहानपण.
कसला आता मटण कसला?
बैलाच.
बैलाचा कापूक लिगला?
बेळगावसून.
कापूक लिगला काय? लिगला काय?
कुठून आणलंय?
बोल, खैना आणले ता?
बेळगाव.
हा,
कुठून आणलंय काय? कुठून कुठून आणतोय?
मग त्या खैना खैना आणते तू?
बेळगावसून आलो.
हा,
पहिला 4-5 वर्ष मागे आजरेसून आला होता, आता बेळगावसून आलो.
मग त्या दिवशी चिकन कसं येईल तुझ्या घरात?
चिकन पण मध्ये मध्ये करतो धंदा.
हा,
चिकनचा पण धंदा करतो मध्ये मध्ये.
थांबव, त्याने बोलू द्या.
माफ करा, दुसरी टाइम नाही करणार.
हा,
नाही करणार, आता बंदच नाही करणार. याच्या चुकला चुकला.
मला चुकला म्हण. जय गोमाता बोल, जय गोमाता बोल, बोल मरे.
याच्या पुढे नाही करणार.
जय गोमाता.
तुका जय गोमाता बोल.
जय गोमाता.
माझा चुकला.
माझा चुकला, मी आता पुढे याच्या पुढे कधीच नाही आणणार.
पोलीस उपविभागीय अधिकारी विनोद कांबळे आणि पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. या घटनेनंतर सावंतवाडी तालुक्यात पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला असून सणासुदीच्या पार्श्वभूमीवर कोणताही गैरप्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी खबरदारीची पावलं उचलली आहेत.